सकाळी सुपा नावाच्या गावामध्ये मी माय सांगितली महाराज, एक वर्ष श्राद्धाचं कीर्तन झालं माझं. ज्या दिवशी घरातली माय जाते तिची मुलं असतील मुली असतील ढरढसा रडतील यात तीळ मात्र शंका नाही. पण दहावा झाला, तेरावा झाला, तेराव्यानंतर ज्या दिवशी त्यांची पोरगी सासरवरून माहेरला येते ना, तेराव्यानंतर ज्या दिवशी त्यांचं पोरग शेतातून घरी येतं ना, जी माय ज्या खुर्चीवरती बसत होती, जी माय ज्या कॉटवरती झोपत होती, ती खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसते ना गड्या, विचारा त्यांच्या मुलीला घरातली आई गेल्याचं दुःख काय असतं ते. नोव्हेंबर डिसेंबर मध्ये दिवाळी नावाचा सण झाला. त्या म्हातारीला ज्या प्रकारची साडी घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या साडीचा नुसता कलर जरी पाहिला ना, तासन तास रडणाऱ्या त्यांच्या मुला मुलींना विचारा घरातली आई गेल्याचं दुःख काय असतं. अर्ध्यावरती कुणाची माय मरू नये, अर्ध्यावरती कुणाचा बाप मरू नये, अर्ध्यावरती कुणाची बहीण मरू नये आणि अर्ध्यावरती कुणाची बायको मरू नये. किती प्रेम करते मा. एखाद्याची माय जर गेली तिला जर चितेवर ठेवलं, आपल्या लेकराने जर अग्नी दिला आणि लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल तर मेलेल्या आईचं वाक्य राहत, लेकरा लेकरा घागर घेऊन जवळून चकरा मारू नकोस, लेकरा लांबून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय वशी का म्हटलीस ग माय, मेलेल्या आईचं वाक्य राहत, लेकरा तू जर घागर घेऊन जवळून चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला जर चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. मला सांगा, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल, ते बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल गड्या. जाना रात्री कधी घरी जाना, हा पठ्ठ्या रात्री दोन वाजता जरी कीर्तन करून घरी गेला ना, आणि माझ्या घराची जर कधी कडी वाजवली ना, आईने जर कधी दरवाजा उघडला, आईचं पहिलं वाक्य राहतं लेकराला, काय विचारते रे माय, काय विचारते? अरे एक तर लेकरा तू जेवला का रे? लेकरू जर म्हटलं नाही, सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री दोन वाजता स्वयंपाक करायची धमक जर जगात कोणात असेल, आपल्या माहीत असते गड्या. ओलं सरपण असू दे रे मुलं, माझ्या आईच्या नाका डोळ्यात धूर जाईल, डोक्यात मुंग्या येतील. रात्री दोन वाजता माय उठते, पावसाने भिजलं सरपण घरात घेते आणि रात्री दोन वाजता चूल पेटवते. मी स्वतः बाहेर राहतो, मला माहिती आहे. मोलकरणीला तुम्ही दहा हजार रुपये द्या, गरम चपात्या करीन, पण त्याच्यात प्रेम नसतं, माया नसते, वात्सल्य नसतं, ममता नसते. एकदा माय गेली का किती पैसे असू द्या पुन्हा आणता येत नाही. पोरींनो, तुम्ही कधी जा बरं दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजीला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते पोरींनो. अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उंबऱ्याच्या बाहेर आली तर माय पळत तिकडे, गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे करे, किलो भर का होईना कांदे देते. नातवाला भूक लागू नये भुईमुगाचे शेंगा भाजून देईन, गुळाचा खडा देईन, त्या नातवाचे दोन चार मुखी घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला दहा दहा वीस वीस रुपये तरी देईन. त्याने कपडे येत नसते पण आईची वेडी माया राहते महाराज. त्या माईचं आणि त्या बापाचं सगळ्यात जास्त प्रेम जर या जगात कुणावर असेल ना तर आपल्या पोरीवरती असतं महाराज, सगळ्यात जास्त. पुरुष मंडळी, संपेल थोडक्यात माझं कीर्तन. आता तुम्ही इथून बाहेर निघाले का प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा, प्रत्येकाने. तुम्ही हॅलो जरी म्हटले ना हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुम्ही आजारी आहे काय हो बाबा? बाबा खरं सांगा तुमचा आवाज छोटा आहे तर तुमचा घसा बसला काय? बाबा खरं सांगा दादा काही बोलला काय? घरात काही किरकिर झाली काय? रात्री दहा वाजता तुम्ही फोन केला, काही भांडणं झाले काय? सगळ्यात अगोदर बापाचं दुःख जर जगात कुणाला कळत असेल आपल्या पोरीला कळतं महाराज. दहा लाखाचं कर्ज बापाच्या डोक्यावरती असू द्या रे, मी बापाला रडताना अजून पाहिलं नाही. बाप आयुष्यात एकदाच रडतो फक्त. कधी कधी तर एकदा दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात. हॉलमध्ये जर पाहुणे प्रश्न विचारित असेल, उभ्या आयुष्यात बापाने कधी पांडुरंगाचं तोंड पाहिलं नाही, तो बाप देव घराच्या समोर जातो, देवाला दंडवत घालतो आणि बापाच्या मुखात वाक्य असतं, देवा तुझ्या भरोश्यावर पोरगी त्या घरात देतो देवा, मला माहिती नाही पाहुणे कसे आहे, मला माहिती नाही स्वभाव कसा आहे, उद्या काही बरं वाईट झालं त्याला जबाबदार तू राहशील देवा. ऐका ना दादा, पाहुणे निघून जातात. संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो, पाटील पाटील तुमची पोरगी गोड दिसायला पसंत आम्हाला, तयारीला लागा. बापाच्या पायाखालची जमीन सरकते, डोक्यावरचा आकाश फाडतो. आनंद तेवढा दुःख तेवढं झालेलं असतं का? मला बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल. कोण मला विचारण बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण मला विचारण बाबा गोळी घेतली का बाबा? कोण मला विचारण बाबा तब्येत बरी आहे का बाबा? पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बापच असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो ना. माझ्या पोरीचं लग्न थाटात झालं पाहिजे, नेते आले पाहिजे, मंत्री आले पाहिजे, आमदार आले पाहिजे, खासदार आले पाहिजे, सगळ्याच्या पाया पडतो. लग्नाचा दिवस उगू द्या. बापाचं तोंड पाहे का कोपऱ्याला जातो, तोंडामध्ये रुमाल कोण तोंड ढसा रडतो का बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारण जेवले का? कोण विचारण गोळी घेतली का? कोण विचारण तब्येत बरी आहे का? मला जसं बापाचं प्रेम पुरीवरती असतं तसं माईचं प्रेम पण पुरीवरतीच असतं. माय आजारी पडू दे पोरांनो कधी भेटायला जा.
आई दोन दिवस झाले तू पाण्याचा घोट नाही घेतला, चल ना तुला हॉस्पिटलला घेऊन जातो, तुला सलाईन लावू, तुला सफरचंद आणू, तुला ज्यूस आणू. माय सांगते नाही लेकरा, माझी शेवटची इच्छा आहे. काय इच्छा आहे नक्की पूर्ण करशील का लेकरा? काय इच्छा आहे सांगून तर बघ ना. माय सांगते लेकरा एक कर, माय पोरीला फोन कर, तिला बोलून घे, तिचं तोंड पाहायचं मला जीव सोडायचा लेकरा, बस माझी काही अपेक्षा नाही. पोरगी आल्याशिवाय माझ्या जीव नाही सोडू शकत. शेवटचं एक तुमच्या गावासाठी मी प्रबोधन करेल. तुमच्या गावात मी पुन्हा कीर्तनाला येईल नाही येईल तो भाग द्या सोडून, पण बसलेल्यापैकी पुरुष मंडळी तुम्ही जर भाऊ भाऊ असाल ना, पैसा कमी कमवा गड्या हो, पण एका विचाराने राहा. तुम्ही घराने वेगळे राहा, माझं काही म्हणणं नाही. तुम्ही चुलीने वेगळे राहा, काही हरकत नाही, पण तुम्ही विचाराने एकत्र राहा. दोन भावाला जर एका ताटात जेवताना पाहिलं ना, माय बापाचं दहा वर्षात आयुष्य वाढतं महाराज. त्याच दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं, मायबाप दहा वर्ष लवकर मरतील, वस्तुस्थिती आहे. लय माळा घालणं, लय गोपीचंद लावणं, चोवीस तास मंदिरात बसणं, मी त्याला परमार्थिक नाही म्हणत. ज्याचं भावावर प्रेम आहे, बहिणीवर प्रेम आहे, कुटुंबात आनंद आहे, समाजात निघाला का लोक आदरणे रामराम घालतात, तो खरा माझ्यासाठी परमार्थिक आहे. माझ्यासाठी एक करायचं सगळे पुरुष मंडळीने आता उभा राहिलेले, खाली बसलेले, जिथपर्यंत माझा आवाज येतोय बाहेर पोरांनो, एवढा संदेश सगळ्यांनी फॉलो करायचा. संदेश लय सोपा आहे, फक्त संदेश फॉलो केला का मला फोन करून सांगा, उगले महाराज तुमचं कीर्तन ऐकलं मी सप्ताहामध्ये नजीक बाभुळगावला, तुम्ही एक कीर्तनात संदेश दिला होता. नसेल तुमच्याकडे नंबर, युट्यूब इंस्टाग्रामला अक्षय महाराज उगले सर्च करा, पुढे नंबर भेटेल माझा. कीर्तनानंतर माझा नंबर देईल मी तुम्हाला, घ्या नका घेऊ, फक्त संदेश फॉलो करा. उद्यापासून एक करा. प्रत्येक पुरुषाने, प्रत्येक मित्राने आपल्या सख्या बहिणीला, रक्ताच्या बहिणीला उद्यापासून दररोज एक फोन करायचा महाराज, दररोज. दोन प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न विचारायचा, जेवण केलं का? आणि दुसरा प्रश्न विचारायचा, पाहुण्याची तुझी तब्येत बरी आहे का? मला नाही वाटत त्याच्या व्यतिरिक्त आपल्या रक्ताच्या बहिणीला आपल्याकडून काही अपेक्षा असेल. अरे तुमच्या जमिनीत वाटा लागत नाही, तुमच्या पैशात वाटा लागत नाही, तिची मरेपर्यंत इच्छा असते माझ्या भावाने दोन शब्द माझ्या संग प्रेमाने बोलावं. गड्यावर तुमचा जर ऍक्सिडेंट झाला ना, अपघात, माय बापानंतर पहिल्यांदा पैसे घेऊन पळत येणार जर जगात कोण असेल, आपली रक्ताची बहीण असते गड्या. तिला जर माहिती झालं नाही हायवेवर माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने त्याला उडून दिलं, नगरला हॉस्पिटलला त्याला ऍडमिट केलं, आणि लोकांची जर रोजाने जाणारी बहीण हाय त्या साडीवरती पळत सुटते, डॉक्टरच्या पाया पडते आणि डॉक्टरला सांगते, डॉक्टर कितीही पैसे लागू द्या पण माझा भाऊ सगळा पाहिजे डॉक्टर, मी लोकांची रोजाने जाईन डॉक्टर, अमक्या अमक्या ऑपरेशनचा खर्च मी देते पण भावाला मरू देऊ नका. ही भूमिका जर जगात कुणाची असेल ना, आपल्या रक्ताच्या बहिणीची असते गड्या. मी जर माझ्या बहिणीला कधी माऊली हजार रुपयाची साडी घेतली, ती नगरला जाते, चार हजार रुपये त्याच्यात टाकते आणि पाच हजाराची साडी घेते हो. पण तिच्या सासू सासऱ्याला मी रोज सांगते, माझ्या भावाने मला पाच हजाराची साडी घेतली, माझ्या बापाने मला पाच हजाराची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळीला घालीत नाही, त्याला रक्ताची बहीण म्हणतात. त्या बहिणीवर प्रेम करायचं शिका.
आणि बहिणीची किंमत महाराज मला असंच वाटायचं देवाने मला कशाला बहीण दिली. जोपर्यंत माझ्या बहिणीचं लग्न झालं नव्हतं अख्खं कपाट तिच्या साड्याने आणि कपड्याने भरलेलं असायचं. मला एवढी एवढी जागा नव्हती महाराज कपाटात कपडे ठेवायला. मी जर असं कॉटवर झोपलो तर माझ्या वडिलांनी म्हणावं, ए ते परक्याचं धनी, लग्नानंतर ते लोकांच्या घरी जाणार आहे, तिला कॉटवर झोपून तू खाली झोप. मी मनातल्या मनात देवाला म्हणत, देवा कशाला मला बहीण दिली असेल तर देव होतो. पण ज्या दिवशी माझ्या बहिणीचं लग्न झालं रे, आणि लग्नानंतर बहीण दोन दिवसासाठी घरी आली, एवढी एवढी बॅग घेऊन आली, कोपऱ्यात बहिणीने बॅग ठेवली, एवढ्या एवढ्या चटईवरती बहीण दोन दिवस झोपली आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून गेली. लग्नाच्या अगोदर ज्या बहिणीला अख्खं कपाट पुरत नव्हतं साड्या कपडे ठेवायला, ज्या बहिणीला कॉट पुरत नव्हतं झोपायला, तीच बहीण लग्नानंतर दोन दिवसासाठी येते. तिला माहिती आहे पाहुण्याचं घर आहे, जास्त दिवस थांबायचं नाही, आई बापाला बरं वाटावं म्हणून यायचं आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून जायचं. बहिणीची किंमत लग्नानंतर कळते. शेवटचं वाक्य ऐका गड्या माझं, बहीण नसते ना माझ्या ज्ञानोबाचं काय झालं असतं, कधीतरी ताटीची अभंग वाचा. मुक्ताबाई जर जन्माला आली नसते तर ज्ञानोबा आपल्याला दिसले नसते. माझ्या माऊलीने भिक्षा मागायला जावं महाराज, या लोकांनी त्या भिक्षेमध्ये माती कालवावी. माझ्या ज्ञानोबा नका, माझी एकुलती एक लहान बहीण मुक्ताबाई दोन दिवस झाली उपवाशी रे, तिच्यासाठी थोडं अन्न द्या. एका स्त्रीने सांगा, मी सासूरवासीने पुढच्या दरवाजाने दिले तर सासू सासरे मला बोलतील, पाठीमागच्या दरवाजाने या. पाठीमागच्या दरवाजाने माऊली ज्ञानोबारायांनी झोळी पुढे करावी. त्या माता भगिनीने त्यांच्या हातातली मूठभर पीठ त्यांच्या झोळीमध्ये टाकावं, तरी या लोकांनी त्या पीठामध्ये माती कालवावी रे. आज आळंदीला लाखो रुपयाच्या पंक्ती दिल्या जातात, हजार रुपये माऊली ज्ञानोबा चांदीच्या रथात आहे. पण त्या मुक्ताबाई जर जन्माला आले नसते तर ज्ञानोबा आपल्याला दिसले नसते महाराज. त्याच्यामुळे माझं सांगणं आहे तुमच्या गावाला, उजव्या हाताला आपली माय असावी, डाव्या हाताला आपली बहीण असावी. या दोन्हीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल तर जगाचा बाप तुम्हाला कधी दुःख देणार नाही. परमार्थ थोडा लांब ठेवा गड्या हो, पण कुटुंब व्यवस्था थोडी सांभाळा. एवढं प्रबोधन माझं.